नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टोमॅटो पिकाविषयी बोलणार आहोत. टोमॅटो पिकामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल तर ती म्हणजे योग्य रोपाची निवड करणं. आता योग्य रोपाची निवड करणं का महत्त्वाचं आहे? आपण बघतो की पेरतं तसं उगवतं ही जशी म्हण आहे, त्याचप्रमाणे आपण ज्या रोपाची लागवड करतो त्याचप्रमाणे आपलं पिकाचं उत्पादन असणार आहे. मग आपण टोमॅटोच्या रोपाची निवड करताना कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे त्या गोष्टी आज आपण बघणार आहोत. जर तुम्ही योग्य रोपाची निवड केली तर तुमचं जे उत्पन्न आहे ते पंधरा ते वीस टक्के वाढू शकतं आणि जर रोप निवडताना तुमच्याकडून निष्काळजीपणा झाला तर तुम्हाला पंधरा ते वीस पंधरा ते वीस टक्क्याचा फटका तुमच्या उत्पन्नामध्ये सरळ बसू शकतो. मग यामुळे आपण काही गोष्टी बघणार आहोत की ज्या गोष्टींची काळजी घेऊन तुम्ही तुमच्या टोमॅटो पिकाची टोमॅटो पिकामध्ये योग्य रोपाची निवड करू शकता. त्यातली पहिली गोष्ट आहे योग्य व्हरायटीची निवड करणं. आता शेतकरी मित्रांसाठी ही गोष्ट खूप सोपी आहे, कारण जसं आपण इतर प्लॉटमध्ये बघतो, इतरांच्या आपण इतर शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये जातो, त्यांच्या पिकांची पाहणी करतो, कुठल्या व्हरायटीची लागवड केलेली आहे ही गोष्ट बघतो आणि मग आपण ठरवतो की कुठल्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे. पण यामध्ये आणखी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की कुठल्या कुठल्या क्लायमेटनुसार कुठल्या कुठल्या व्हरायटी सूट होतात ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे. आता व्हरायटीची निवड करताना कुठल्या तीन महत्वाच्या गोष्टी, त्यातली पहिली गोष्ट आहे त्या व्हरायटीची असलेली इम्युनिटी, म्हणजेच त्या व्हरायटीची रोगप्रतिकारक क्षमता, की ती व्हरायटी कुठल्या रोगाविरुद्ध किती प्रमाणात लढू शकते ही गोष्ट खूप महत्वाची आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी की जेव्हा पावसाळा सीझन असतो त्यामध्ये सेटिंगला खूप त्रास होतो, मग पाऊस आपल्या सीझननुसार ती व्हरायटी सेटिंगला साथ देते का ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट आहे त्या व्हरायटीचं उत्पन्न, म्हणजे कमीत कमी उत्पन्न त्या व्हरायटीपासून किती भेटतं आणि जास्तीत जास्त उत्पन्न त्या व्हरायटीमधून किती भेटतं, या दो ह्या तीन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहे. जर या गोष्टींची काळजी घेऊन तुम्ही तुमची व्हरायटी निवडू शकतात. मी माझ्या मतानुसार चार व्हरायटी तुम्हाला रिकमेंड करतो. त्यातली पहिली आहे सेमिनिस कंपनीची आर्यमन, जी टॉपची व्हरायटी समजली जाते. दुसरी व्हरायटी आहे ऑस्ट्रेलियन केशर, तिसरी व्हरायटी आहे सेमिनिस कंपनीची ऋषिका दोनशे पंचवीस आणि चौथी व्हरायटी सिजेंटा कंपनीची एकवीस चौऱ्याहत्तर. या चार व्हरायट्यांपैकी तुम्ही कुठल्याही एका व्हरायटीकडे आपली व्हरायटी म्हणून बघू शकता आणि त्या व्हरायटीची लागवड करू शकता. यानंतर दुसरी गोष्ट आहे नर्सरीची निवड करणं. आपण आपल्या ओळखीची नर्सरीची निवड का केली पाहिजे ह्या गोष्टीचा विचार करताना आपण जसं बघतो रोपाची काही वेळेस मागणी वाढते, मागणी वाढली की बियाण्यांची जी कमतरता आहे ती जाणवते आणि बियाण्यांची कमतरता जाणवली की बियाणामध्ये फेरबदल केला जातो. हा फेरबदल होऊ नये म्हणून आपण आपल्या ओळखीच्या नर्सरीची निवड केली पाहिजे, ही गोष्ट सुद्धा खूप महत्वाची आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट रोपाची निवड करणं. जसं की आपण आपल्या प्लॉटमध्ये बघत आहोत की योग्य रोपाची निवड केली गेली आहे. आता योग्य रोपाची निवड करणं का गरजेचं आहे ही गोष्ट बघत असताना त्यातली पहिली गोष्ट जी रोपाची हाईट आहे ही मापात पाहिजे. जर रोपाची हाईट जास्त असली तर जास्त हाईटचं रोप असलं तर त्या रोपाचे जो फुटवा असतो तो योग्य प्रमाणात आपल्याला भेटत नाही आणि जर फुटवा झाला नाही तर जी फळांची संख्या आहे ती आपल्याला कमी भेटते. मग ह्या गोष्टींचं नियोजन असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर रोप लहान असलं तर ते लहान रोप लवकर वाढण्यास मदत होत नाही, त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. चौथी गोष्ट जी आहे ती जास्ती कमीत कमी फर्टिलायझर आणि पेस्टिसाइडचा वापर आपल्या पिकामध्ये केला गेला पाहिजे. जर जास्तीत जास्त फर्टिलायझर आपल्या त्या रोपामध्ये त्या नर्सरीवाल्यांनी मारलं असेल, जे ओनर असतात ते दोन गोष्टींची फवारणी करतात, दोन प्रकारचे पेस्टिसाइड वापरतात. पहिलं आहे स्टिम्युलेटर आणि दुसरं आहे रेग्युलेटर. स्टिम्युलेटरचा वापर जी रोपाची वाढ आहे ती वाढ करण्यासाठी केली जाते आणि जे रेग्युलेटर असतं, रेग्युलेटरची वाढ जी रोपाची वाढ जास्त होत असताना ती थांबवण्यासाठी केली जाते. तर जी नर्सरी ओनर असतील त्यांच्याशी बोलून ही गोष्ट तुम्ही थांबवायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर शेवटची आणि अति महत्वाची गोष्ट अशी, जेव्हा रोप आपण विकत घरी आणतो तेव्हा एक दिवस ते ते कसं असतं की पॉलीहाऊसमध्ये एका रूम टेम्परेचरपेक्षा कमी वात उन्हामध्ये ते असतं आणि जेव्हा आपण बाहेर आणतो आणि डायरेक्टली लागवण लागवड करतो त्यावेळेस रोपाला फटका बसण्याची दाट शक्यता असते. यामुळे तुम्ही घरी आणल्यानंतर ते एक दिवस उन्हात किंवा त्या रूम टेम्परेचरच्या वातावरणामध्ये ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. यामुळे आपलं रोप जे बाहेरचं आपलं नेचर नॅचरली जे एन्व्हायरमेंट असतं याला सेटल करण्याचा प्रयत्न करतं. या चार पाच गोष्टींची तुम्ही काळजी घ्या, योग्य प्रकारच्या रोपाची निवड करा आणि जास्तीत जास्त उत्पन्न मिळवा. जय जवान, जय किसान.